नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळा आला की मार्केटमध्ये सर्वीकडे मटरच असतात, पण तीच तीच मटरची भाजी खाऊन तुम्हीही कंटाळला आहेत का? तर अशा प्रकारे एक वेळेस मटरची कचोरी नक्की ट्राय करा. दरवेळेसप्रमाणे आजची रेसिपी साधी सोपी आणि सिंपल असणार आहे. चला तर मग वेळ न वाया घालता रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले आपण डो मळून घेऊयात. येथे मी 2 वाटी असे मैदा घेतला आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही मैद्याऐवजी इथे गव्हाचं पीठही वापरू शकतात. ज्या वाटीने तुम्ही मैदा घेतला आहे त्याच वाटीने अर्ध्या वाटीपेक्षाही कमी आपल्याला कोमट तेल घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे तेल वापरायचं नसेल तर तुम्ही वितळून यामध्ये तूपही टाकू शकतात. जर तुम्ही पहिली वेळेसही कचोरी बनवत असाल तरीही तुम्हाला परफेक्ट अशी कचोरी इतकी सोपी मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सर्व तेल आपल्याला पिठाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 चम्मच असे आपल्याला क्रश करून त्यामध्ये ओवा टाकायचा आहे. जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण मी यामध्ये काही टिप्सही सांगणार आहे ज्यामुळे तुमची कचोरी आहे जास्त तेलकटी होणार नाही आणि खाण्यासाठी अतिशयही क्रिस्पी लागेल. हे सर्व ओवा आपल्याला मिक्स करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. थोडासा घट्टसच आपल्याला डो मळून घ्यायचा आहे, जास्त पातळसा करायचा नाही आहे. हे पहा, थोडे थोडे पाणी टाकायचं आहे, पाण्याचा जास्त वापर करायचा नाही कारण यामध्ये पाणी खूप थोडंसं लागतं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला डो तयार करून त्याला 15 मिनटं रेस्ट करण्यासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही पीठ घेतलं आहे त्याच वाटीने 1 वाटी असे आपल्याला मटर घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे सारणमध्ये भरणार आहे ना मटरचं ते जास्तही होणार नाही किंवा मग कमी होणार नाही, अगदी परफेक्ट असं ते सारण होईल. त्यामध्ये आपल्याला 3 हिरवी मिर्च टाकायची आहे. हिरवी मिर्च तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. हे पहा, अशा प्रकारे ग्राइंडरमध्ये आपल्याला मोठं मोठंसे असे त्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारे ग्राइंडर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये हे मोठंसं असे पल्स मोडवरती वाटून घेऊ शकतात. हे पहा, इथे मी पॅनमध्ये 2 चम्मच असे तेल घेतले आहे. त्यामध्ये 1 चम्मच असे आपल्याला जिरे टाकायचे आहे आणि इथे मी धने आणि बडीशेप थोडेसे असे मोठेसे ठेसून घेतले आहे ते त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे कंपल्सरी टाकायचे आहे, यामुळे सुगंध आणि त्यासोबतच चवही खूप मस्त येते. त्यानंतर जे आपण मटर ग्राइंड करून घेतले आहेत ते त्यामध्ये टाकायचे आणि 2 मिनिट असे मिक्स करून आपल्याला हे झाकून असेच ठेवायचे आहे. म्हणजे त्यामुळे आपला जे मटरचा कच्चेपणा आहे आणि जोही काही वास असेल तो सर्वपणे निघून जातो. त्यामुळे 2 ते 3 मिनिट आपल्याला असेच स्लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. हे पहा, 2 मिनटं झाल्यानंतर त्यामध्ये इथे मी 2 उकळलेले बटाटे घेतले आहेत. हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे मॅश करून त्यामध्ये टाकायचं आहे. बटाट्यामुळे ना या सारणला बाइंडिंग खूप मस्त येते आणि घट्टपणा थोडासा येतो, त्यामुळे आपल्याला 2 उकळलेले बटाटे त्यामध्ये टाकायचेच आहे. हे सर्व मिक्स करून त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि इथे मी 1.5 चम्मच असे लाल तिखट टाकले आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची टाकली आहे, त्यामुळे तुम्हाला लागेल तसे त्यामध्ये लाल तिखट टाकायचे आहे, नाहीतर याला तुम्ही स्किपही करू शकतात.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण डो मळतानाही मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी साखर टाकायची आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असली तर तुम्ही टाकू शकतात किंवा मग स्किपही करू शकतात. हे सर्व आपल्याला सारण आहे ते थंड करून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये काढून. हे पहा, आपलं डोही मस्त असं सॉफ्ट झालं आहे. थोडंसं 2 मिनिट असे त्याला हाताने मळून घ्यायचं आहे. थोडासा गोळा घेऊन हे पहा, चपातीसारखे आपल्याला त्याला मोठेसे लाटून घ्यायचे आहे. त्यावरती मी सर्वीकडे तेल लावून घेतलं आहे. जर तुम्हाला तेल लावायचे नसेल तर तुम्ही याला तूपही लावू शकतात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला मैदा हा त्यावरती टाकायचा आहे आणि हे पहा, अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. यामुळे आपले लेयर्स खूप मस्त येतील कचोरीला. किंवा मग तुम्ही असेच ही कचोरी करू शकतात. आपण पुरणपोळी करतो ना त्याप्रमाणे त्यामध्ये सारण भरायचं आहे आणि दाबून घ्यायचं आहे. हे नॉर्मली तुम्ही कचोरी करू शकतात, पण ही अशा प्रकारे कचोरी खूप क्रिस्पी लागते आणि त्याला लेयर्सही खूप मस्त येतात. हे पहा, मी दाखवत आहे ना, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे फोल्ड करून थोडंसं आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला गोल गोल करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी दाखवत आहे ना, सेम अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे गोल करून आपल्याला त्याला सुरीने मधनं कट करून घ्यायचं आहे. हे पहा, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून सर्व डोचे अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे यामुळे ना लेयर्स खूप मस्त येतात आणि कचोरी खूप क्रिस्पी लागते. हे पहा, आपलं सारणही थंड झालं आहे. एकसारखे आपल्याला त्याचे गोळे तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे आयत्या वेळेला आपल्या हाती जास्त भरणार नाही आणि खूप लवकरही होईल. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जे आपण गोळे तयार करून घेतले होते ना पिठाचे, ते एक गोळा घेऊन आपल्याला थोडासा असा पुरीच्या शेपमध्ये आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपण जे डो मळला आहे ना ते जास्तचं पातळी नाही ठेवायचं आहे, घट्टसंच ठेवायचं आहे. म्हणजे आणखीन आपण 15 मिनटं ते ठेवतोत ना, मग आपला डो खूप सॉफ्ट होतो, त्यामुळे थोडंसं घट्टच डो मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, त्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला सर्व सारण भरायचं आहे आणि आपण करंजीला करतोत ना त्या शेपमध्ये हे पहा अशा प्रकारे दाबून त्याला भरून घ्यायचं आहे. हे असे दाबताना जर तुमचं व्यवस्थित चिपकत नसेल तर तुम्ही याला पाणीही लावू शकतात आणि हे पहा अशा प्रकारे प्रेस करून ते बंदही करू शकतात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सर्व हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपण पुरणपोळीचं सारण भरतो ना त्या प्रकारे असे गोल करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पीठ आपलं जास्त राहिलं असेल तर त्याला तुम्ही काढूही शकतात. हे पहा, असे प्रेस करून आपल्याला कचोरीचा शेप द्यायचा आहे. जास्तच त्याला प्रेस करायचं नाही, असं थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे आपली कचोरी मस्त फुलली जाते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. मी आणखीन एक करून दाखवते.
हे पहा अशा प्रकारे ज्या वाटीने तुम्ही पीठ घेतलं होतं ना, म्हणजे मैद्याचं पीठ, त्याच वाटीने आपल्याला एक वाटी असे मटर घ्यायचे आहे. त्यामध्ये मीडियम साईजचे 2 उकळलेले बटाटे टाकायचे आहेत, म्हणजे ना आपलं सारण आहे ते जास्तीचंही होणार नाही आणि शिल्लकही जास्त राहणार नाही. हे पहा एक्स्ट्राचं थोडंसं पीठ राहिलं होतं त्यामुळे मी थोडंसं अशा प्रकारे काढून घेतलं आहे आणि त्याला हे पहा अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. सर्व अशा प्रकारे आपल्याला करून ठेवायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे थोडंसं काही राहिलं ना त्याला प्रेस करून आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, नाहीतर ते तेलामध्ये फुटूही शकतो. हे पहा तेल आपल्याला जास्तचं गरम करायचं नाही, मीडियमच तेल गरम करायचं आहे, म्हणजे आपली कचोरी मधली पण शिजली जाते. त्यामुळे आपल्याला थोडंसं मीडियमच तेल गरम करायचं आहे आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला तेल हे गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला अंदाज आलाच असेल की माझं तेल हे किती गरम झालं आहे. हे पहा टाकल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला थोडंसं सुट्टं सुट्टं त्याला करायचं आहे आणि वरती तेल टाकायचं आहे. आपल्याला ही कचोरी आहे ती पलटायची, जास्त गडबड करायची नाही. 5 ते 6 मिनटं एका साईडने त्याला मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तेल हे जास्त गरम झालं ना आपली कचोरी आहे ती म्हणजे क्रिस्पी जास्त होत नाही आणि पूर्ण बाहेरनंच ती अशी कलर येतो आणि मधनं ते व्यवस्थित कुक होत नाही. त्यामुळे आपल्याला तेल हे थोडंसं गरम करायचं आहे, म्हणजे कोमट असं. आणि तुम्ही सेकंड बॅच टाकणार ना तेव्हा ते तेल आहे ना त्याची गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कचोरी टाकायची आहे. नंतर आणखीन गॅस चालू करून आपल्याला स्लो फ्लेमवरती ही कचोरी फ्राय करून घ्यायची आहे. पाहताय ना थोडीही तेलकट झाली नाही आहे आणि किती मस्त झाली आहे. खूप चवीला स्वादिष्ट लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे कचोरी नक्की करून पहा. धन्यवाद.